लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट न मिळाल्यानं काँग्रेसचे सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांनी राजीनामा देत आपण अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. अपक्ष उमेदवार म्हणूनही सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेट घेतली. मात्र आता या नाट्याला कलाटणी मिळाली आहे. सत्तार यांना इच्छा असेल तर त्यांनी खुशाल औरंगाबाद इथून निवडणूक लढवावी असं औरंगाबादचे काँग्रेसचे आमदार सुभाष झांबड यांनी सांगितलंय.
सुभाष झांबड यांच्या वक्तव्यानं खळबळ. सत्तारांसाठी जागा रिकामी करणार झांबड. टीव्ही नाईनवर केला एक्सक्लुसिव्ह खुलासा. सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यंदा खासदारकीसाठी नशीब आजमावायला तयार होते, मात्र पक्षानं तिकीट दिलं ते सुभाष झांबड यांना. मग काय, नाराज झालेल्या अब्दुल सत्तारांनी बंडाचा झेंडा हाती घेतला आणि आपण अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहत असल्याचं सांगितलं.
मलाच विश्वासात घेत नसल तर ते निश्चित माझी नाराजगी आहे, पण वैयक्तिक कोणावर नाही आहे. आपली नाराजगी आपण आपली अंतरात्माला विचारायला पाहिजे. माझी अंतरात्मा बोलली की लोकसभा लढायचं, अपक्ष लढायचं आणि मी मैदानामध्ये उतर.
अपक्ष उमेदवारांच्या डावपेचाचाच एक भाग म्हणून सत्तारांनी मुख्यमंत्र्यांची सदिच्छा भेटही घेतली आणि आपण सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुखांची भेट घेणार असल्याचं स्पष्ट केलं.
गेल्या वीस वर्षापासून आमदार आहे. मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय आमदार होते, गिरीश महाजन आमदार होते. आमचे त्यांचे गिरीश महाजन माझा मतदारसंघ खेटून आहे आणि मी राजीनामा दिला. आता लोकसभा अपक्ष लढणार आहे. अपक्षाला काही कोणाचा पक्षाचा बंधन नसतं, म्हणून मी सदिच्छा भेट घेतली आणि त्या भेटीच्या अंतर त्यांच्या आमची जी चर्चा झाली त्या चर्चेच्या नंतर मी हॉटेलवर गेलो आणि झोपून गेलो. मी कधीही भाजपवासी होणार नाही, मी अपक्षवासी आहे.
मात्र अब्दुल सत्तारांच्या या वागण्यानं औरंगाबाद लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड यांनी मात्र नाराजीचा सूर अळवला. सत्तारांना हवं असेल तर मी सिल्लोडची जागा रिकामी करायला तयार आहे असंही त्यांनी टीव्ही नाईनशी बोलताना सांगितलं.
पार्टीने दुसरं ऑप्शन दिलं का जालना नसेल लढताय तर औरंगाबाद लढवा. औरंगाबाद करता सुद्धा त्यांनी ऑप्शन दिलं, पण तरी आज त्यांना हे का वाटतं बंडखोरी करायचं हे मी नाही सांगू शकत, परंतु माझ्याकडून मी एवढंच सांगेल की बा त्यांना आज जरी वाटत असेल की जालन्यातून लढायचं आहे आम्हाला, तरी आज पार्टी मी अशोकरावजीबरोबर बोलेल किंवा वरिष्ठांबरोबर बोलेल, आज सुद्धा आपल्याला जालन्याचं तिकीट बदलता येतं. किंवा त्यांना हे वाटत असेल जालना नाही लढवायचं आहे, औरंगाबाद लढवायचं आहे, मी जरी माझी उमेदवारी जाहीर झाली असेल पण ते जर औरंगाबाद लढवायला तयार असेल, मी माझी माघार घेईल, मी पार्टीला विनंती करेल.
अब्दुल सत्तार यांच्या या वागण्यानं झांबड कमालीचे गोंधळलेत. राजीनामा द्यायची किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची सत्तारांना गरजच नाही असंही झांबड यांनी सांगितलंय. त्यामुळे औरंगाबादच्या राजकारणात नवे रंग पाहायला मिळतील. Datta Kanote, T V nine Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.